नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, मी जिंतीमध्ये आलो आहे. तर अतिशय महत्त्वाचा विषय मला सांगायचा आहे तुम्हाला. आमच्या शाळेमध्ये नेहमी आमचे शिक्षक म्हणायचे, मित्रांनो, मुला आणि मुलीमध्ये कधीच जातीभेद करू नका तुम्ही, कधीच करायचं नाही, कधीच. मुलगी जन्माला आली, हसत खेळत जन्म द्यायचा. मुलगा जन्माला आला, हसत खेळत जन्म द्यायचा. हसत खेळत आता माझं सुद्धा चौथं या बरं का, मग का हसत खेळत. तर नेहमी सांगायचे की बाबा, हे जातीभेद करू नका, सर्वांना समान हक्क, मुला आणि मुलीला समान वागणूक द्या. मग ह्याच्याबद्दल आम्ही ठरवलं नारा काढायचा. तर शिक्षक म्हणायचं, जिथं दिसन तिथं जातीभेद ही नष्ट झाला पाहिजे, लिहा तुम्ही. कुणी फळ्यावर लिहिलं जातीभेद करू नका, कुणी स्टँडवर लिहिलं, कुणी वहीत लिहिलं. तर मी कुठं लिहिलं सिट्या? मी गेलतो मुतारीकडं, मुतारीवर लिहिलं नका करू जातीभेद, मग मुला मुलींची मुतारी करा एक.
अरे
अग शिक्षकांनी सांगितलं तसंच मी लिहिलं ना. हं?
काय पण कसं बोलतो तू?
अगं शाळेवर जसं मला शिक्षक सांगितलं तसं आदर्श केला पाहिजेत ना, मग तिथं लिहिलं. तुला सांगू का काय झालं पुढं?
नको सांग, नको सांगू.
शिट्या अरे इकडे की. अक्षरशः मुख्याध्यापक अक्षरशः 3 दिवस रडत होतं, कणकणी आलती त्याला. त्या मुतारीपाशी यायचं आणि ती वाचायचं, नका करू जाती भेद, मुला मुलींची मुतारी करा एक. डसा डसा रडलं, डसा डसा. घरी जायचं रडायचं, त्या लेकरं बाळ बायको म्हणा झालंय तरी काय तुम्हाला, हा एवढे रिटायर्ड व्हायचा वखत आला आणि तुम्ही रडायला लागलाय, नक्की काय भानगड, तुम्ही का रडताय असं? मग तुला सांगतो आमचं
काय बोलायला काय म्हणजे त्याचा तपास लागत नाही अरे तुझा.
वर्ग शिक्षक तुला सांगतो यायचं, ती बोलायचं लका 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 माझा डायरेक्ट ह्याला आदर्श पुरस्कार देऊन टाका विद्यार्थी म्हणून जाहीर केला. मॅडम फिडम समजायचे. शेवट मीडियावाली आली, त्यांनी ती फोटो फिटो काढलं, नका करू जातीभेद, मुला मुलींची मुतारी करा एक. पेपरला पेपरला दिलं, आदर्श पुरस्कार मला दिला. आणि परत मागणं पोलीस गाडी आली, त्यात आणला होता आदर्श पुरस्कार.
कुणी दिला? म्हणलं कुणी दिला तुला आदर्श पुरस्कार?
सांगतोय की मग पोलीसच्या गाडीत आलता, आला की आदर्श पुरस्कार हातात घातला. फक्त फरक एवढा होता त्याच्यात की आपल्याला हातात देतात, माझ्या हातात घातला होता. म्हणजे त्याला दुसरं नाव मराठी बेड्या म्हणतात, बरोबर. ते हातात इकडं आणि इकडं घातलं. आणि लोक म्हणलं ती माणसं हातात हात देतात, ह्यांनी दोन्ही हात माझं बांधलं, ह्यालाच म्हणते आदर्श पुरस्कार, चल म्हणले. आणि कशाच काय पोलीस स्टेशनला नेलं, ती तुझं बरोबर वाक्य, फक्त थोडं उलट पलटी झाली म्हणली त्यात, बाकी काय तुझी चूक नाही म्हणली. ती शाळेला सील लावण्यात आलं मित्रांनो. तिथनं सुटलो, पुणे स्टेशनला गेलो. पुणे स्टेशनला गेलो की तुम्हाला सांगतो, पुढं एक जण विकत होता खारमुरे ताये, ती खारमुरे आमचं मुख्याध्यापक विकत होतं पुणे स्टेशनला.
मुख्याध्यापकाला खारमोर विकायला लावलं का?
पुणे स्टेशनला खारमुरे विकत होतं. तिथनं पुढं गेलो, माझं क्लास टीचर जे होतं दाजी, APM विकत होतं.
हा हा अरे.
आणि एक कस्टमर तिथं भांडत होता. काय डबडं दिलं म्हणलं असं, अहो, घ्या म्हणला, हे लेकरं बाळ माझं देव चालली समजा रेंज येत नाही. ती मला ती वर वायर लावायची अशी घरावर न्यायची, मला सोडाय, ती बरं हळूहळू केंद्र पकडतंय, ती फिरवाय नाही, मला ही गाडीत घालाय नको, मला हे असलं. हे मी स्वतः डोळ्याने बघितलं, माझं क्लास टीचर होतं ते. I I म्हणलं लयच बेकार वेळ आलेला दिसते तेव्हापासून. मुख्याध्यापक खारमोर ऐकतंय, क्लास टीचर इकडं तिकडं. परत रेल्वे स्टेशन एक लोणावळा गाडी आली, त्यातनं ए लोणावळ्या चक्की, लोणावळा चक्की आला का लका लका. ही म्हणलं शिपाई दिसतात आमच्या शाळेचं, लका लका समजी शाळेच इकडं. तवर तिकडनं एक जण ती पेप्सीचं खोकं घेऊन, अरे रे पेप्सी, लका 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 लका.
भारी जमत या.
म्हणलं शिंदे साहेब, शिंदे सर तुम्ही ए म्हणला चल तिकडं पुढं होतो. लका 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 म्हणलं कस काय एवढं हे झालं. मग परत त्याला आपलं म्हणलं जाऊ द्या. अरे, म्हणजे पुण्याला आलतो, त्या रेल्वे स्टेशनला आलो, म्हणलं चला आता पुण्याला आलोय आपण कामासाठी, शाळा तर सुटली आपली, आपल्याला पुरस्कार पण दिला. आणि म्हणलं आता आ?
सुईचं वाक्य काय होतं मग? सुईचं वाक्य काय होतं? ते थोडस चुकलं होतं तर?
ती फक्त मुला मुलींमध्ये नका करू जातीभेद, समान हक्क समान नागरिक कायदा असं होतं.
हा, एवढंच होतं का?
आता सर काय म्हणलं होतं, जिथं दिसन तिथं त्याला धरून लिहा. मग आता ज्यांनी लिहिलं की फळ्यावर लिहिलं तर फळ्याला धरून काय वाक्य लिहिलं असेल, कुणी स्टँडवर लिहिलं, कुणी चौकात लिहिलं, मुतारीवर लिहिलं. म्हणलं आता मुतारीचं तिला पण थोडी इज्जत द्यावं, मग तिला धरून लिहिलं की नका करू जातीभेद, मुला मुलींची करा एक.
काय नाही खरं.
ते आता मला काय माहिती पुढं मला एवढं कौतुक करते समजा गाव जग की बाबा मी पुणे स्टेशनला येईन. आ? आता मग आता रेल्वेत पण आल्यानंतर काय झालं एक, रेल्वेत आल्यानंतर पुढं मला दिसले आमच्या कोटावळे मॅडम, ह्याला होत्या मराठीला, आणि ती एक लेकरू भाड्याने आणून काकाला बांधलं होतं तिने.
हं. भाड्याने आणून.
भाड्याने आणून. आणि शिर्डीवाले साई बाबा तिचं गाणं चालू होतं. लका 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 म्हणलं शिंदे मॅडम इकडं, शिंदे मॅडमला मी कौतिकाने जवळ गेलो, शिर्डी मला दिलं कोचाडा तिने, तुझ्यामुळं ही वेळ आली माझ्यावर, लपे कवाली बनके कनके कवाली, दो दिन की दुनिया दुनिया. लका लका म्हणलं दुनिया है गुलशन. मॅडम का अशा करायला लागल्यात. मुतारी पशी तिथं गेल्या, नका करू जाती भेद मुला मुलीची मुतारी कराय आयला का लाका मॅडमने ओळखलं म्हणलं मला ओळखलं ओळखलं. लांबनं नुसतं तिरप्या तिरप्या बघ बघ लिकरू घेऊन तिसऱ्या डब्यात निघल्या ते. लका लका म्हणलं सोमा आपण कुठंतरी चुकलोय का रे? तेव्हा वाटलं कुठंतरी चुकलोय, पण मला कुणी सांगितलं नाही की सोमा हे वाक्य चुकीचं आहे, तू चुकतोय कुठंतरी, तुझं काय तर होय, असं सांगणारच मला कोण नाही. मग हे असं तुला सांगतो, माझं काय चुकलं का सांग बरं.
नाही नाही.
हा मग आता नाही ना चुकलं. हा, मग तू कसं काय म्हणते प्रियंकाचं ऑपरेशन कर का गं? आणला नाही फिरून त्या विषयावर. हेच बोलायचं होतं मला की बाबा तुम्ही का माझ्या मागं लागताय, ऑपरेशन कर, गोळ्या दे, कुठं काय कर, हा असं काही सुद्धा होणार नाही.
अरे तिचा जीव बघ केवढूसा या, तिची तब्येत बघ, तिला सहन तरी होईल का? अशी सारी तिला सहन होते का? हम्म?
करा गर्भपात करा, मी सरसकट तुमची नाव देऊन टाकतो, सरसकट त्या बिल्डिंग मधल्या मालकाला देतो. मग ही अशी अशी माझ्या अन्याय करते ती, बघ काय करायचं. सिट्या तुझं काय म्हणणं आहे?
अहो.
रात्री मला काय झालं?
काय झालं ग?
आला का येडा, सकाळ सकाळ सांगितलं की मी तुला मुचर आलता.
हा हा, ते मच्छर बाई चावला.
हा मित्रांनो एक मुचर आला, येऊन हेता बसला.
हा.
ए उठ आहे मला, उठ उठ, कुठवर झोपतो? मी उठलो, एका डोळ्याने बघितलं, म्हणलं बोल. म्हणलं मला चावायचंय तुला. <laughs> लाका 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 म्हणलं मीच गवलोय, मी पाहुणा आहे, पाहुणाच खातो म्हणला आम्ही, नाही तर आमची जगाची पंचायत होईन ह्या घरी म्हणला.
हा.
हे नाही गुडदानीन फिरदानीन मला दगडान चस्त्यान तोंड म्हणलं माझं. म्हणलं मग काय विचार आहे तुझा? मला इथं उजव्या डोळ्याला चाल नको बाबा म्हणलं, मला दिसायचं पंचायत उद्या बारामतीला जायचे, लेकरा बाळातला मी दोन पोरीने एक पोरगा आहे. हा मग ते मला मग कुठं चाव म्हणलं, गालाला चाव म्हणले, ते गालाला चाव. <laughs> मग ते तो आचा आचा आला आणि तो चावला. म्हणलं जाऊ का? म्हणलं जा. म्हणलं परत? <laughs> म्हणलं पुढल्या आठवड्यात. म्हणलं येऊ काय तिकडं? म्हणलं तुमची इच्छा असली तर येऊ शकता. ॲड्रेस म्हणलं बारामती सूर्यनगरी पेन्सिल चौकात नाही यायचं, अकॅडमीच्या समोर. नाही म्हणलं आपल्याला नाही एवढं इंग्रजी वाचा येत नाही म्हणलं, आपल्या इकडं आल्यावर सांगायचं म्हणला, तिथंच असते आपण गटरी फिटरी इकडं हागंदारीकडे इकडेच फिरतोय म्हणला, तर आल्यानंतर सांगायचं म्हणला, भेटत जाऊ आपण. बरं आहे म्हणलं, ठीक आहे म्हणलं. तिथे टाय झोपली नाही म्हणला, तिला आगोशी या मावळाच्या वरची म्हणला, ती माझा कुडदानाच कधी म्हणली चिचून काढी मला मुक्सरमध्ये घालून.
मग सर.
मला एकदा असेच फ्रीज उघडलं, सहज आपलं बघायला गेलो कसं गार वाटतं, गाय घालून बाटली काढून लावून घेतला, आतमध्ये बसलो ना गुद मारून म्हणला. आय निघता निघता जीवाला ती वापन फिपन गॅसन पिसन त्यातनं तेवढा सांगतो चिटकून बसलो बर्फाला मला. 3 दिवस मला गुद मारून. तेव्हा जी मला लाईट 3 दिवस गेली मला, ती खांब फिम पडलं तेव्हा मला फ्रीज 3 दिवस बंद आला, तेव्हा कोरडा पडला, तेव्हा बाहेर निघलोय म्हणला. म्हणलं कशाला मग लय इचकदानी करून घ्यायची काय गरज आहे असं? नाही म्हणलं दाजी देव माणूस आहे कुठेही म्हणलं. दाजी काय तुम्ही तर मेवण्याचा ब्लॉग चलाव जरा, दोन शब्द.
बरं, ते गावात जायचंय तर.
दोन शब्द बोला.
काय बरं बरं.
दोन शब्द बोला.
काय बोलू?
काय म्हणणं आहे तुमचं?
काय सुद्धा नाही, मस्त मजेत मजेत आहे.
आता कुठं चालला?
अयो, काय नाही खरं.
आता जायचंय गावात.
मच्छर लय भारी बोलला, मच्छरच मला लय आवडलं.
हा.
बरं, ते असतंय मच्छर, त्याचं काय करता आता?
मच्छर लय भारी बोलला.
ते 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 तरी मला माझ्या उजव्या डोळ्यात काहीतरी गेलं सोमा, बघतो का म्हणलं, दाखव म्हणलं, असं फुकलं तीच गेला कुठं. काय करते तीच गेला म्हणलं, आईला, कुठे गेला रे म्हणलं ते. अरे बाडका म्हणलं, तुझं कसलं फुकलंय म्हणलं. म्हणजे मला मी कुठे गेलो माझी मला कळलं नाही, मला डोक्याला लागलं की आता तूच मला उजव्या डोळ्यात काहीतरी गेलं येताना
त्याचा डोळा दिसला का तुला?
फुकले, मग म्या फुक केलं, गेलो कुठं काय की बसलो चिटकून असं.
अयो.
आता शिंदे मॅडमने सुद्धा आतमध्ये धंदा होत नव्हता म्हणून तिने डोळा काढून घेतला आणि मेंढरा डोळा टाकला, म्हणजे पैसे रेल्वेतले देतात म्हणून तिकडं पण.
अयो.
शिंदे मॅडम म्हणलं डोळ्या म्हणली ये इकडं तुला सांगते. आता लेकरू भाड्याने घेतलं तरी धंदा व्हायना म्हणली, मग हे डोळ्याचं काढलं म्हणले, 70,000 घालून मेंढरा डोळा बसून घेतला म्हणजे. त्याशिवाय लोकांना आदू असल्याने दिसत नाही, अपंगालाच पैसे देतात, नाही तर टीशी धरून नेन की मला. हे असलं.
गप्प अरे.
मोबाईल.
बरं असू द्या, चला. तर मित्रांनो, मी आलोय जिंतीला, तर माझं काम होतंय, मी आता चाललोय गावाकडे, एक फ्रेंडला घेऊन मला जायचं आहे करमाळ्याला.
होय.
तर म्हणलं चला आता व्हिडिओ बनवा, म्हणजे आपलं मोकळं झालं. आणि प्रियंका काल गेलो घरी, भाजीपाला हे ती <coughs> तिला घेऊन फिरून दिलं, काय पाहिजे तेवढं दिलं आणि आलोय. कालच्या धरण बाहेरच आहे, रात्री मुक्कामाला इथं आलो. आता चालू आहे करमाळ्या, आता करमाळ्या 4 वाजता परत इथे येणार आहे मी. तर चला, प्रियंकाचं काय हाल हवा आहे ती तिच्या ब्लॉगला बघा. रात्री आई आली ती सोबत, तर पुढला निर्णय काय घेतलाय ती तुम्हाला नंतर सांगेन, ती प्रायव्हेट स्पेशल एक व्हिडिओ असेल. आणि त्याचबरोबर काल ज्या व्यक्तीला लातूरच्या होत्या त्यांच्या बाळाच्या नरड्यामध्ये ते फुल गेलतं आणि सर्वांनी तुम्ही जे पैसे पाठवले एवढे स्क्रीनशॉट मला आले ना, बस अगदी मनापासून आभार आहे. तुम्ही कुठंतरी माझी राखली आणि खरंच आज कळलं की यूट्यूब फॅमिली किती प्रेम करते, माझ्या शब्दाला किती मान देते. 1 रुपया म्हणजे तिला आज कितीतरी मदत झाली तुमचं 1 रुपया म्हणजे. तर ज्यांनी ज्यांनी पैसे पाठवले त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. ते ताई म्हणत होत्या तुमचा दादा स्कॅनर हे दे, ए मला मला नको म्हणलं ती. परत ती म्हणते की तिच्या नावाखाली तू घेतो काय की, काय नाव आलतं, काय नावाने होतं, कुठल्या नंबरला सोडलं तुम्हालाच माहिती आहे ते. आणि तिला कॉल करून पण विचारा त्या ताईंना की बाबा बाळ बरं आहे का, काय ऑपरेशन कसं आहे काय. आणि लातूरमध्ये कोण असेल जवळ तर गाठ घ्या त्या ताईंची. त्या ताईंचं पण कॉल आला होता सकाळी, माझे आभार मानले, दादा तुमच्यामुळे आज मला चांगली मदत झालेली. प्रत्येकाने 100, 200, 20, 30 ज्या त्या मानाने पैसे पाठवले, ते आभार मानले, मला त्यातच आनंद. तर चला ठीक आहे, असंच प्रेम राहू द्या. बाय.
बाय बाय.
बाबा आहे मी, तू बाय आहे, मी बाबा आहे. नाही तर बर बर.
मी नुसता हात केला, बाय म्हणली नाही.